विसरलोत आम्ही धर्म, विसरलोत आम्ही भक्ती. पूर्वी असायची वर्गणी, आता आहे खंडणी. खंडणीखोरांच्या मनात काहीतरी भर. गणपती बाप्पा उठ, काहीतरी कर. समाज एक व्हावा म्हणून तुझा उत्सव सुरू झाला. समाज एक व्हावा म्हणून तुझा उत्सव सुरू झाला. आज गल्ली बोळाचे गणपती, शेकडोंनी तुझी स्थापना होती. तुझ्यामुळे एकी होईल असा हा आग्रह धर. गणपती बाप्पा उठ, काहीतरी. आज गणपती मंडळ नको तेवढे माजत आहे. आज गणपती मंडळ नको तेवढे माजत आहेत. सैराट, मुन्नी, जिलेबीबाई अनेक वेगवेगळे गाणे मोठमोठ्याने वाजत आहेत. अशांच्या डोळ्यात थोडा प्रकाश भर. अशा लोकांच्या डोळ्यात थोडा प्रकाश भर. गणपती बाप्पा उठ, काहीतरी. इथला राजा भारी, तुम्ही ऐकला असेल टी व्हीवर, लालबागचा राजा, नुसते राजेच झालेत आता. इथला राजा भारी, तिथला राजा भारी, सारी खुळी जनता मग तिथेच गर्दी करी. हे पाहून गणेशा वाटतो मला खेद. गणेश म्हणजे गणेश, नसतो त्यात भेद. भेद करणाऱ्यांना म्हणावं गप नीट मर. भेद करणाऱ्यांना म्हणावं गप नीट मर. गणपती बाप्पा उठ, काहीतरी. बाप्पा तुझ्यामुळे वाद होतात, अनेकांचे संसार बर्बाद होतात. भांडणं. बाप्पा तुझ्यामुळे वाद होतात, अनेकांचे संसार बर्बाद होतात. जागोजागी भोंगे नको नको वाटतात. तुझे जसे फाटलेत तसे आमचे पण कान फाटतात. अशा विध्वंसक लोकांना पहिले डोळस कर. अशा विध्वंसक लोकांना पहिले डोळस कर. गणपती बाप्पा उठ, काहीतरी. तुझ्यामुळे मात्र बऱ्याच जणांचे बरे आहे. तुझ्यामुळे मात्र बऱ्याच जणांचे बरे आहे. मूर्ती, साहित्य, पूजा यामधून मिळणारा पैसा एवढेच मात्र खरे आहे. मूर्त्या, पूजा, साहित्य आणि त्यातून मिळणारा पैसा एवढे मात्र खरे आहे. तुझ्याशी कुणाचे नाही बघ सख्य, ज्याचा त्याचा धंदा एवढंच आहे मुख्य. असा धंदा करणाऱ्यांचे लगेच कान धर. असा धंदा करणाऱ्यांचे लगेच कान धर. गणपती बाप्पा उठ, काहीतरी.
तुझ्या विसर्जनाच्या मिरवणुकीत, आता गणपती बाप्पा चालले दहा दिवस येऊन, तुझ्या विसर्जनाच्या मिरवणुकीत पिणाऱ्यांचीही काही कमी नाही. तुझ्या विसर्जनाच्या मिरवणुकीत पिणाऱ्यांचीही काही, तुला बळजबरीने एकदा दूध पाजले होते, आता पुढं तुला हे काय पाजतील याची हमी नाही. दुर्बुद्धीला बुद्धी दे, दुर्बुद्धीला बुद्धी दे. असे वागणाऱ्यांना लवकर बोलाव वर, असे वागणाऱ्यांना लवकर बोलाव. गणपती बाप्पा उठ काहीतरी, गणपती बाप्पा उठ काहीतरी.